सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. धन्यवाद. आज या कणकवलीमध्ये श्री ब्राह्मणदेव मित्रमंडळ परबवाडी यांच्या वतीने गोठण देवाच्या या पवित्र स्थानामध्ये त्रैवार्षिक श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करून या ठिकाणी आमने सामने डबलबारीचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्यासाठी मी स्वतः संदीप पुजारे, मुक्काम पोस्ट नाडण, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आणि माझ्या जोडीला बुवा माननीय समीर कदम बुवा, मुक्काम पोस्ट पोखरण, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. तर आम्हा दोन्ही बुवांना इथे येऊन भजन करण्याची सुवर्ण संधी श्री ब्राह्मणदेव मित्रमंडळ परबवाडी या ग्रामस्थांनी या ठिकाणी सुवर्ण संधी प्राप्त करून दिली. त्याबद्दल मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे तुम्ही जमलेले सगळे मायबाप, तुम्हा सर्वांना नमस्कार करून तुमचे आशीर्वाद घेऊन या भजन रसिकांमध्ये काही भजनी बुवा असतील, काही पखवाज वादक असतील, काही दशावतारी कलाकार असतील, काही अन्य कलाकार असतील, सर्वांचे मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय दादा परब यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष सन्माननीय प्रकाश परब यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे काका परब यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. या डबलबारीसाठी ज्यांनी मला फोनवरून संपर्क साधला ते आमचे सन्माननीय सचिन सरंगले यांचेही मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी माझे परममित्र अभिषेक शिरसाट बुवा या ठिकाणी हजर आहेत, त्यांना विनंती करतो या ठिकाणी खुर्ची ठेवलेली आहे, त्या खुर्चीचा मान राखायचा आहे. अभिषेक शिरसाट बुवा यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. दोन्ही बुवांना जी साऊंड सिस्टीम लाभलेली आहे ते सुरेखा डेकोरेटर सन्माननीय बाळा लाड आणि ऑपरेटर पप्पो यांचेही मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. स्वयंभू रवळनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन, गाडादेवीच्या चरणी नतमस्तक होऊन, पटकी देवीच्या चरणी नतमस्तक होऊन, परमपूज्य भालचंद्र बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री गोठण देवाच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री सरस्वती मातेला वंदन करून, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी या आपल्या सामन्या डबलबारीच्या सामन्याला आणि त्या भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी वैभव कदम आरेगावातून या ठिकाणी भजन ऐकण्यासाठी आलेले आहेत, त्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या, तेणे मुक्तीचारी साधियेल्या, साधियेल्या, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. दुर्गा भवानी
महालक्ष्मी दुर्गा भवानी,
महालक्ष्मी दुर्गा भवानी,
महालक्ष्मी दुर्गा भवानी,
आदिशक्ती तू विश्वमोहिनी,
आदिशक्ती तू विश्वमोहिनी,
नवविध नटली या भुवनी,
नवविध नटली या भुवनी,
आयु आरोग्य दे आलो या चरणी,
आयु आरोग्य दे आलो या चरणी,
रंग भरू दे तुझ्या भजनी,
रंग भरू दे तुझिया भजनी.
रंग भरू दे तुझिया भजनी.
रंग भरू दे तुझिया भजनी.
कृपाशिष दे सहस्र करानी.
कृपाशिष दे सहस्र करा. कृपाशिष दे सहस्र करा. कृपाशिष दे सहस्र करा.
पुंडरीक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री महादेश्वर श्री गांगेश्वर श्री पावणाई देवी श्री भावका देवी श्री स्वयंभू रवळनाथ श्री गाढा देवी श्री पट्टी देवी श्री ब्राह्मण देव श्री गुरुदेव दत्तात्रय श्री गोठण देव श्री सत्यनारायण श्री स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ. हरि हर हरि हर हरि हर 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 हर.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
सुप्रसिद्ध भजनकार वर्य जयराम घाडीगावकर, सुप्रसिद्ध भजनकार विजय पुजारी.
बुवा बुवा.
कार्यक्रम या ठिकाणी आमच्या अगोदर सुद्धा भजन झालं. सन्माननीय सुजित परब बुवा, अतिशय सुंदर भजन त्यांचं. आणि या परबवाडीचे आभार मानावे तेवढे कमी, कारण एवढा जबरदस्त कार्यक्रम आणि ही एकजूट तुमची. कारण आमचा जेवणाचा सुद्धा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. हे दाताडू जरा उशिरा येलो त्यामुळे ते का माहिती नाही, पण अतिशय सुंदर आणि ही एकजूट तुमची अशीच कायम राहू दे अशी त्या ब्राह्मणदेव गोठणदेवाच्या चरणी प्रार्थना करतो, अशीच एकजूट तुमची कायम राहू दे. आता समीर कदम बुवा म्हटल्यानंतर अतिशय सुंदर गोड गळ्याचे बुवा, माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गोड गळ्याचे बुवा, अतिशय सुंदर आवाज, एक नंबर बुवा म्हणजे समीर कदम बुवा, त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. अतिशय सुंदर बुवा. असो का विषय नाही ना, तुझ्याबद्दल मी चांगला सांगून सुद्धा डबलबारी होऊ शकता, तू वाईटच बोला कवच सुरुवातीपासून असो विषय नाही, बरोबर ना? डायरेक्ट तो माझ्या टकल्यावर गेलो, तुझो दोष नाही तो, तर माझा नशीब हा, माझा नशीब म्हणायचा. कारण या बुवांका बाकी कळ काढूसाठी दुसरं विषयच नाही की मरतत माझ्या टकल्यावर चढतत आणि मरतत घासरान खाली आले. अरे पण सुरुवातीकच चढण्याच्या अगोदर विचार करणार, अजून सुरुवात पण भजनाची झाली नाही आणि डायरेक्ट बुवा. या ठिकाणी सन्माननीय सुदर्शन पोपे साहेब या ठिकाणी हजर आहेत. मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. अतिशय सुंदर बुवा, फक्त टकल्यावर डायरेक्ट गेलास म्हणून तर कांडा लाव त्या टकल्याकडे, ओ दुसरा काहीतरी बोल ना, भजनात चांगला सांग बाबा, गोठण देवाची महती सांग. ज्यावेळी बुवा कोकण रेल्वे या ठिकाणी चालू झाली त्यावेळी या ठिकाणी बरेच मिक्सर बिक्सर जे काय या ठिकाणी आणले गेले ते इकडे बघ, हां JCB नाही आणल्याने होतो तो जाग्यावर असलो तर ते का आणतील ना, तेव्हा JCB नाही होतो होतो पण त्याचे दात पडले होते. तू आपण एक तर दाताडोनी माझा सांगता म्हणता जाहिरात इली कुठची टीव्हीवर ॲड लागायची ओनिडाची, तुझी पण बुवा जाहिरात खूप फेमस होती. हे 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 कुर्रम कुर्रा पापड, हे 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 पापडावालो यो.
भारी वाटतं ना. तिचे दात दोन पुढे आणि दोन दाताच्या मध्ये होला. तो चहा पिताना स्ट्रॉ घालता त्या होला आणि करून चहा पिता. भारी आहे तो बुवा. त्यावेळी ते मिक्सर वगैरे काय त्यांची होती ती बंद पडली आणि त्या अधिकाऱ्यांच्या लक्षात येईना की आता काय करायचं. त्यावेळी बुवा या गायगोठणच्या इथे त्यांनी सांगितलं की हे सगळं बंद पडलंय. आणि त्यावेळी बुवा सांगणं केल्यानंतर तिथे बुवा सगळे ते मिक्सर वगैरे चालू झाले आणि पुढच्या कामाला सुरुवात झाली. आणि म्हणून बुवा या आता तुका सगळा जबरदस्त दिसताना त्या गायगोठणची सगळी कामाला बुवा एवढा देवस्थान भारी आहे या, बरोबर ना. या असा सांग ना तू टाकल्यावर आणि माझे डोळे फुटलेत, महिला वर्ग माका दिसत नाही. हो महिला वर्ग आहे ते बघून मी माझी गॅरंटी देतो, म्हणजे माका कुत्रो चावलो उगाच. तू बोललंस तर मी बोलणार आहे, तू बोलल्यानंतर मी बोलणारच ना. तू नाहीच बोललंस तर तुझ्या तोंडावर आळो घाल, म्हणजे मी तुझ्यापासून बरोबर चलान, बरोबर आहे ना. अरे महिला वर्ग म्हणजे खाऊ गोष्ट नाही हा. बुवा ते आपल्या भजना केली आपला नशीब समज. हे आधी थांब लिहून घेऊ नको. महिन्याका 1,500 मिळते, 1,500 तरी तुझं भजन ऐका केली. हे दाताड्या इकडे बघ, नशीब समज. 50% आरक्षण आहे त्यांका, 50%. कुठची साबणाची जाहिरात चांगली असली ना, लक्स साबणाची वगैरे, ती सुद्धा त्यांच्यासाठी रे. लक्स लगाव खूबसूरती पाव, तुझ्या आणि माझ्यासाठी सपट लोशन लगाव खुजली भगाव. दाताडे 50% आरक्षण. आणि महिला वर्ग बुवा मंदिरात सुद्धा जागा या महिला वर्गांसाठी, पूजा मंदिरात, आरती मंदिरात, साधना मंदिरात, आराधना मंदिरात, तुझ्या आणि माझ्यासाठी मंदिरात जागा एकच घंटा कान करायची नाही पुढे 50% आरक्षण. त्यामुळे मी तू बोलशील तसंच मी बोलणार आहे, बाकी इतको माका कुत्रो चावलेलो नाही. ओके, तू फक्त चावा नको, नाही तर माका 42 इंजेक्शन घेऊचे लागतील. दात भारी वाटत नाही तिचे. अरे माझा टाकला असला ना तरी माझे भावबंद बरेच आहेत रे. मी इल्यापासून बघतो या मंडळात माका वाटतं अध्यक्ष सुद्धा माझ्यासारखेच आहेत भावबंद. माका बरा वाटला इल्यानंतर की माका असं वाटलं माझ्या म्हणजे मंडळात माझे कोणतरी भावबंद हत. तू किती बोलतोस त्याच्यानं तो माका बघूचो, सगळे एकत्र होऊन तुका टाकल्यान मारू. हा, या ठिकाणी भजनाची सुरुवात भजन या रूपाने करूया. 100% तुमचं मनोरंजन होणार, कारण भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे म्हणजे भजन. भजावा, जपावा आणि नमावा. त्यामुळे भजनाची सुरुवात करूया आणि 100% मनोरंजन तुमचं होणार.
ती पहिली जा. आ आ आ आ ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. आ आ आ मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि बोला. मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि बोला. मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि बोला.
मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि
मुरलीधर
सानी ध प म प रे सा रे सा ध प म प ध नि ध प म प ध प म प रे सा प म ध प सा नि रे सा रे सा ग म ग म रे ग सा रे नि सा ध नि प ध म प ग म ध नि सा ध नि सा ग म ध नि सा ध नि सा ग रे सा ध नि सा ग म ध नि सा ध नि
मुरलीधर
ग म रे सा नि रे सा ग म रे सा नि रे सा सा ध प म प नि ध प म प ध प म प ग म प सा नि ध प प प ग म ध नि ध मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी. मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी. मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी.
राधाधर घनश्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला. राधाधर घनश्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला.
राधाधर घनश्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला. राधाधर घनश्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला.
वाचे स्मरा
स्मरा वाचे स्मरा वाचे स्मरा
ऋषिकेशव माधव गोविंदाला.
मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी. मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी. मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी.
कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारुण नेईल भवसागर. कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारुण नेईल भवसागर.
मंत्र रामकृष्ण हरी जपा रामकृष्ण हरी जपा तारुण देईल भवसागर.
कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारून घेईल भवसागर. कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारून घेईल भवसागर.
चला चला तुम्ही त्वरा करा, तुम्ही त्वरा करा, तुम्ही विसरू नका, विसरू नका, विसरू नका त्या भगवंता रे सांगे नाम सार. चला चला तुम्ही त्वरा करा, तुम्ही त्वरा करा, तुम्ही विसरू नका, विसरू नका, विसरू नका त्या भगवंता रे सांगे नाम सार.
चला चला तुम्ही त्वरा करा, तुम्ही त्वरा करा, तुम्ही विसरू नका, विसरू नका, विसरू नका त्या भगवंतारे सांगे नाम. चला चला तुम्ही त्वरा करा, तुम्ही त्वरा करा, तुम्ही विसरू नका, विसरू नका, विसरू नका त्या भगवंतारे सांगे नाम.
देव यक्ष किन्नर भजती, देव यक्ष किन्नर भजती, सुरवर मुनी जन गाती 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 परमेशाला. देव यक्ष किन्नर भजती, देव यक्ष किन्नर भजती, सुरवर मुनी जन गाती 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 परमेशाला.
देव यक्ष किन्नर भजती, देव यक्ष किन्नर भजती, सुरवर मुनी जन गाती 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 परमेशाला. देव यक्ष किन्नर भजती, देव यक्ष किन्नर भजती, सुरवर मुनी जन गाती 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 परमेशाला. मुरलीधर मनमोहन कृष्ण मुरारी कुंज बिहारी मुरारी. मुरलीधर मनमोहन कृष्ण मुरारी कुंज बिहारी मुरारी. मुरलीधर मनमोहन कृष्ण मुरारी कुंज बिहारी मुरारी.